250.
कुस्तीत ईर्ष्या महत्वाची आहे वहिनी. ईर्ष्या असेल तर पैलवान होतो. 10 वर्ष घासल्यानंतर कुस्ती काय, कुस्ती कशी असते हे कळतं. आणि पैलवानकीच्या कथाने काय असतात हे पैलवानाच्या पालकालाच माहिती.
लाईक करा, लाईक करा, आपल्या चॅनलला लाईक करा, लाईक करा आणि शेअर पण करा सगळ्यांना. आणि आपल्या चॅनलचा व्हिडिओ आवडत असेल तर
वकील साहेब आखाड्यावरती आलेले, सर्व आखाड्यावरती आलेला आहे.
मल्लिकार्जुन कुस्ती करतो.
लाईक केलं जातं.
किरण शेठ सर्व मान्यवरांना आखाड्यावरती घेऊन आलेले आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये लाईव्ह होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका, लाईक करा आणि आपल्या प्रत्येक ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका.
निलेश केदारी, भैया शेळके, चला लवकर. अंगद बुलबुले, पृथ्वीराज पाटील, आकाश रानवडे, आर्यन पाटील, चला ताबडतोब.
माझं एक पण नाही की राव.
500 500.
निलेश केदारी, भैया शेळके पहिला पुकार.
कोणी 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 माझ्या आपल्या चॅनलला लाईक केलं नाही, या व्हिडिओला लाईक केलं नाही, त्यांनी लवकरात लवकर त्या व्हिडिओला लाईक करून घ्या.
हो हो, चकार कर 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 फिरायला लागला.
प्रत्येकाने लाईक करा व्हिडिओला आपल्या.
पैलवान चैतन्य पिंगळे आक्रमक झालेला आहे.
भैया चला कडे.
राय डिंबळेचा कब्जा घेतलेला आहे.
जसं लाईक केलं ना तसं व्ह्यूज वाढतात तिथे.
सोनाली मंडलिकची कुस्ती लागणार आहे. चालू कुस्ती संपल्यानंतर नोंद घ्या. बस बस. ऍडव्होकेट अनिल जाधव वकील साहेब, बस.
निलेश केदारी, भैया शेळके आखाड्यावरती चला. भैया शेळके आलेला आहे. निलेश केदारी दुसरा पुकार.
पंच पंच पंच.
ही कुस्ती कैलासवासी माधव मांडेकर यांच्या स्मरणार्थ अमित शेठ मांडेकर.
हो. आणि तिकडं विजय शिंदे वारा, वाऱ्याच्या वेगानं कुस्ती करणारा पैलवान. वारा नावाचं गाव आहे त्याचं. वारा म्हणून महाराष्ट्राला परिचित असणारा वाशिमचा विजय शिंदे आक्रमक झालेला आहे. पैलवान राहुल भाऊ गवळी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. मैदान खचाखच गच्च भरायला लागलेला आहे. जनसागराचा महासागर होणार आणि या मैदानमध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे.
शिरशेखर हो, शिरशेखर बघ कुठे 700कडे 700कडे.
ज्या कुस्तीची अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला अनेक वर्ष लागून राहिलेली आहे, अशक्य ते शक्य केलेलं आहे आज अमित भाऊ पिंगळेंनी.
महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान आकाश कुदळे आपलं स्वागत आहे. निलेश केदारी विरुद्ध भैया शेळके ही कुस्ती कैलासवासी माधव मांडेकर यांच्या स्मरणार्थ अमित शेठ मांडेकर उद्योजक यांच्या वतीने अमित शेठ मांडेकर आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती यायचे. त्यांच्या समवेत राजाभाऊ इंगोले, पैलवान हनुमानजी नांगरे, पैलवान बाबाभाऊ डमाले, पैलवान दादासाहेब कारले, रोहिदास आप्पा मारणे सरपंच, सुरेशजी काळभोर सरपंच आणि रामदासजी पोळेकर आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती यायचंय.
निलेश केदारी विरुद्ध भैया शेळके ही कुस्ती अमित शेठ मांडेकर.
मल्लिकार्जुन कुस्ती दंगल 2026. कोण होणार देशातील टॉपचा मल्ल? पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे.
अमित शेठ मांडेकर, अमित भाऊ.
थोड्याच वेळात पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे यांची कुस्ती लागणार आहे, तरी कोणी जाऊ नका.
आणि पैलवान सोनाली मंडलिक तयारी करून आखाड्यावरती येते. एक रणरागीन वाघीण मैदानवरती येते.
निलेश केदारी अंबडवेटचा बलाल हात वर कर निलेश. हनुमान आकड्याला सराव करणार आणि भैया शेळके गंगावेस्थली ही कुस्ती लावण्यासाठी अमित शेठ मांडेकर, त्याचप्रमाणे राजाभाऊ हिंगवले, हनुमानजी नांगरे.
हो.
आप्पा ती कुस्ती इकडे. हो, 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 हो. टाळ्या करा जरा. नाही अजून. दत्ताभाऊ जावळकर आपलं स्वागत आहे. राजाभाऊ हिंगवले, पैलवान हनुमानजी नांगरे, बाबाभाऊ डमाले दादा, त्याचप्रमाणे रोहिदास आप्पा मारणे, त्याचप्रमाणे सुरेश काळभोर, सरपंच रामदासजी कोळेकर यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. आणि दत्ताभाऊ काळभोर आपण ही कुस्ती लावण्यासाठी या. एक काळ आपल्या मनमनगटानं गाजवणारी सर्व मंडळी कुस्ती लावताय तिकडं.
सर, एक मिनिट. या ठिकाणी सरखेल कान्होजी आंग्रे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रसिद्ध पैलवान गोविंद तात्या आंग्रे यांना विनंती आहे, आपण पुढे यायचे.
13 नंबर कुस्तीचे पैलवान तेजस मोरे आणि सागर देवकाते तयारी करून ताबडतोब चला. 13 नंबर कुस्तीचे पैलवान आणि 13 नंबर कुस्ती आखाड्यावरती पैलवान आल्याबरोबर संतोष सेठ कदम सरपंच त्यांच्या समवेत अमित दहीभाते सामाजिक कार्यकर्ते, पांडुरंग मेनपुरे सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
फोटो काढा की थांबू.
रामदास भाऊ गोळे उपसरपंच पिरंगुट यांच्याकडून आम्हा दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद रामदास भाऊ गोळे.
शबास. जबरदस्त कुस्त्या, खट्ट कुस्त्या, काटा कुस्त्या, जोडीत जोड तोडीस तोडाच्या कुस्त्या. सोनाली मंडलिक आखाड्यात आलेले वेदिका ससाने आत या, सॉरी वेदिका सासने.
पैलवान गोविंद तात्या आंग्रे तात्यांना विनंती राहील, आपण आखाड्यात यायचे. गोविंद तात्या आंग्रे.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे तात्यांना विनंती, आपण आखाड्यावरती या.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य प्रकाश तात्या भेगडे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. नंबर 2 ला लढणारे पैलवान निशांत कुमार लाडेपूर आणि जयदीप पाटील आपण आखाड्यावरती येऊन प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. तेजस मोरे विरुद्ध सागर देवकाते, पृथ्वीराज पाटील विरुद्ध अंगद बुलबुले आखाड्यावरती चला. सोनाली मंडलिक आखाड्यावरती आलेले वेदिका सासरे आखाड्यावरती चला. आकाश रानवडे विरुद्ध आर्यन पाटील, पृथ्वीराज पाटील अंगद बुलबुले दुसरा पुकार.
हो शबास.
शबास.
तगडी कुस्ती चालू आहे.
अमित शेठ,
सोनाली मैदानवरती आलेले.
अमित शेठ,
मुळशी तालुका बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष सुमित भाऊ पावळे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
फोटोग्राफर
पृथ्वीराज पाटील अंगद बुलबुले चला ही कुस्ती कैलासवासी भरत शेठ शिंदे यांच्या स्मरणार्थ मुकेश शेठ शिंदे यांच्या वतीने 51,000 रुपये इनामावरती आहे.
हलकी वाले, हलकी वाले.
मुकेश शेठ शिंदे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती यायचे. अंगद बुलबुले पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. मगाशी आरुष पिंगळेला बक्षीस आलेलं आहे, ते घेऊन जायचं अनुष.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने या ठिकाणी आदर्श माता पैलवान अमित भाऊ पिंगळे यांच्या मातोश्री सुलोचना पिंगळे यांचा सन्मान आणि एका खसेल कुस्तीमध्ये प्रकाश कोळेकर, शिवरामदादा ताले, हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी अभिजित कटके यांचा पट्टा. चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. टाळ्या करा. त्या तनपुरेवरती विजय मिळवायचं एवढं सोपं नाही. 36 मिनिटं कुस्ती चालली.
जवळजवळ एक तासाच्या पुढं कुस्ती झाली आणि मला वाटतं या सीझनचा तनपुरेचा पहिला पराभव आहे. टाळ्या करा त्या प्रकाश कोळेकर साठी सुद्धा. आणि तासाच्या पुढे लढला तो संजय तनपुरे, त्याचंही कौतुक आहे, कारण आल्यापासून तासाच्या खाली कोणतीच कुस्ती सुटली नाही.
कभी कभी खुशी कभी गम.
जवळ आलं.
विजयाबरोबर पराभवही कधी कधी स्वीकारावा लागतो.
1000 गेलं का?
परदेशातनं पदक आणणारा तो तनपुरे आहे, पण आज त्यालाही इथं पराभव स्वीकारावा लागला. ही कुस्ती आहे.
आणि अंगद बुलबुले आखाड्यावरती आलेला आहे. पृथ्वीराज पाटील आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन दुसरा पुकार. ती कुस्ती कैलासवासी भरत शेठ शिंदे यांच्या स्मरणार्थ मुकेश शेठ शिंदे यांच्याकडून 51,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. मुकेश शेठ शिंदे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. वेदिका सासरे आखाड्यावरती आलेली आणि सोनाली मंडलिक आखाड्यावरती आलेली आहे. पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार.
आणि आखाड्यावरती आदर्श माता सुलोचना पिंगळे, अमित भाऊ पिंगळे यांच्या मातोश्री यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने, कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने अध्यक्ष गोविंद तात्या आंगळे, पांडुरंग भाऊ खाणे, अभिजित गोये, मंगेश माने, प्रतीक देशमुख, मनोज माने. चला लवकर पैलवान. ओंकार चौगुले, रोहन पवार तयारीला लागा. मंदार ओवले, शुभम कोळेकर तयारीला लागा. राहुल सोल, सतपाल सोनटके तयारीला लागा. तानाजी कोळी, अनिकेत मांगडे तयारीला लागा. खचाखच गच्च भरलेलं मैदान.
या ठिकाणी मल्लिकार्जुन कुस्ती दंगलचे संस्थापक अध्यक्ष व संयोजक आमचे सहकारी पैलवान अमित भाऊ पिंगळे यांच्या मातोश्री सुलोचना ताई पिंगळे यांचा या ठिकाणी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. तरी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी सदस्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचंय. या तुषार अमोल या.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, पटापट लाईक करा.
मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सर्व सदस्य आणि पदाधिकारी यांना विनंती, आपण सर्वांनी आखाड्याजवळ यायचंय.
तर चॅनलवरती सबस्क्राईब पण करा एकदा, सबस्क्राईब पण करून घ्या एकदा.
पहिला बाबांना भले आपण या.
सबस्क्राईब वाढवायचं नको.
कुस्ती करा. तीन कुस्त्या चालू आहेत मैदानामध्ये. पैलवान चैतन्य पिंगळे आणि राज आर पार कुस्ती चालू आहे. विजय वार आणि अर्जुन काळे कुस्ती चालू आहे. बोला.
समोर जे युट्यूबर्स आहेत सर्वांचं स्वागत आहे, फक्त कुणी लाईव्ह करू नका.
बरोबर.
माझं लक्ष आहे, हळूच नेट चालू होऊ शकतं, कृपया त्याची काळजी घ्या.
हा,
हा,
सांगितले सांगितले.
मुंबईचा शिरशीकर आहे पुढे.
मुंबईचा शिरशीकर आहे, अश्विन सोलनकर आहे, त्यांच्या शेजारी टीव्हीआर नाही का? टीव्हीआर आहे का?
खेळ मारतात.
हा, हलगीवाली
हलगीवाले हलगीवाले
आखाड्यात या, आखाड्यात या, आम्ही आखाड्यात या.
जरा आकड्यात येऊन जावा.
नाही तर पब्लिक येत नाही ना मग तिथं
लाईव्ह दिसत नाही
पब्लिक करा येईल.
मल्लिकार्जुन कुस्ती दंगलचे
एअरटेलला रिचार्ज करा.
बंद करून चालू.
संस्थापक अध्यक्ष
हा मग
एअरटेलला रिचार्ज करा सांग.
अमित भाऊ पिंगळे यांच्या मातोश्रींचा.
पब्लिक येत नाही ना.